तुम्हाला आता एक कोड घेतलंय मी, कोड घातलेले, मुळाक्षर लिहून दिले, त्याच्यापासून मला शब्द तयार करून दाखवायचा इथं. चला, कोण येणार आहे? हा चल ये, वाच.
ब स ल.
बसल. हा, काय झालं शब्द?
ब स.
बस. व्हेरी गुड गर्ल, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. बस. चला, पुढचा शब्द कोण लिहायला येणार आहे?
मी.
ये, वाच.
ग म र.
र. मग कुठला शब्द तयार होईल बघ बरं. कुठला शब्द झाला तयार?
ग र.
व्हेरी गुड गर्ल. बघा मुली हुशार आहेत बरं का. हा, आता कोण येणार पुढचा शब्द तयार करायला? हा ये देवांश, चल. मुलं पण हुशार आहे बरं का. मुलं लगेच देवांशने हात वर केला. हम्म, वाच.
क म र.
क
क
र.
म प.
मोठ्याने बोल.
क ल प.
प. मग कुठला शब्द तयार होतोय बघ बरं. खाली बस, खाली बस, घाबरू नको. हा, व्हेरी गुड बॉय. कशाला घाबरायचंय बघ. छान लिहिलं का नाही? काय झालं शब्द सांग.
क प.
Very good. काय झालं शब्द? क प. हे काय छान लिहिलं का नाही सगळ्यांनी? टाळ्या वाजवा जोरात, जोरात टाळ्या. छान छान, हुशार झाले सगळे बरं का.